वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
बातमी वाचलीस का पेपरात?
हो, तोच वाचते.
आता बघ, सियाचा शोध लवकरच लागेल. लोक तर जागृत होतीलच, पण सिस्टमही त्यांच्या कार्यवाही जोरात सुरू करेल. त्यांच्यावर मीडियाचा जोर पडेलच, पण पब्लिकचाही पडेल.
म्हणजे आता त्याला संशय येणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
नाही येणार, कारण या आर्टिकलची ती गरज होती.
आता तुम्ही म्हणताय तसं झालं म्हणजे.
तसंच होणार, <laughs> तसंच होणार. काय बेसावध म्हणता म्हणता महिना निघून गेला की आता माझ्या या खोडीमुळे तो जागा होईल आणि कदाचित काहीतरी ॲक्शन घेईल आणि तुमच्या सापळ्यात अडकेलही.
एखादी नोकरी मिळेल
तुला
का? मी नोकरी करू शकत नाही का?
एकदम अचानक काय झालं? काय काही प्रॉब्लेम?
सगळं सांगायला हवं.
एक मिनिट. हां हां बोल वहिनी.
आजचा पेपर वाचलात?
हो
ही बातमी तुम्ही लिहिली आहे ना?
हो
भाऊजी, मला हे पसंत पडणार नाही हे माहीत असूनही
वहिनी, मी पत्रकार आहे. पत्रकारिता हा माझा धर्म आहे.
आणि आणि भाऊ म्हणून काही बंधुधर्म? मी गिरीशला ज्या दरीपासून दूर आणायचा प्रयत्न करते, तुम्ही पुन्हा त्याला तिथेच लोटू पाहताय.
हे बघ वहिनी, मी असं काहीही करणार नाही ज्याच्यामुळे माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त होईल.
पण भाऊजी, तुम्ही हे सगळं,
वहिनी, ही बातमी काल रात्री एडिट करताना मी गिरीशला कॉल केला होता. त्याला कल्पनाही दिली,
भाऊजी तुम्ही मला एकाही शब्दाने कळवलं नाही आणि गिरीशही मला काही बोलला नाही.
कारण त्याच्या दृष्टीने हे एक नॉर्मल आर्टिकल होतं. तो मला म्हणालाही, तुला जे योग्य वाटतं ते तू कर.
माझ्या या कृत्याने त्याने निवडलेल्या मार्गात काहीही फरक पडणार नाही. जे वळण त्यांनी सोडलंय त्या वळणावर आता तो कधीही परत येणार नाही.
असं गिरीश म्हणाला?
हो वहिनी,
गिरीश?
दादा असंच बोलला, त्यातला एकही शब्द माझा नाही.
देव पावला म्हणायचं. आज खऱ्या अर्थाने माझी तपश्चर्या फळाला आली.
वहिनी, तुला पडणारं दुःस्वप्न आता संपलंय. आता निर्धोकपणे आपला संसार कर.
तुम्हाला वेळ लागणार आहे का?
नाही, झालंच, 2 मिनिटं.
भाऊजी, तुमच्यासोबत कोणी आहे का?
क्लायंट आहे.
मी डिस्टर्ब तर नाही ना केलं?
नाही नाही,
मी एक काम करते, मी आता फोन ठेवते, तुमचं काम आटोपलं ना की मला फोन करा.
हो
ठेवते, बाय.
सॉरी, वहिनीचा फोन आहे.
तुम्ही गिरीशचे भाऊ आहात
हो
म्हणून सुरेखा दीदी तुम्हाला टाळते.
हो. काय झालं?
मी तुम्हाला नोकरीविषयी जे काही बोलली ते तुम्ही विसरून जा,
का?
कारण सुरेखा दीदी आणि सायलीच्या संपर्कात असलेल्या कोणत्याही माणसाची मला मदत नको आहे.
माझा तुमच्या कोणत्याही बहिणीशी कसलाही संपर्क नाही,
तुम्ही गिरीशचे भाऊ आहात आणि तरी तुम्ही असं म्हणताय?
तरी मी असं म्हणतो. नाही, मला मान्य आहे, म्हणजे सुरेखाची तू बहीण आहेस म्हणून मी तुझ्या संपर्कात आलो, पण तिच्याविषयीचा तिरस्कार म्हण हवं तर म्हणून मी तुला मदत करतो. निघायचं?
चला.
तुला वाटतं की त्या तुझ्याशी कारस्थान करतात आणि त्यांना वाटतं की तू त्यांच्या इस्टेटीत. अरे देवा, आज चुकले, मला माफ कर.
काय बोललीस?
नाही, मला तसं काही म्हणायचं नव्हतं.
काकी, मी माझ्या कानाने ऐकलंय.
आणि मी सुद्धा.
सुरेखा, तू
लपून ऐकण्यापेक्षा इथे येऊन बोलायचं होतं.
लपून ऐकतात ना ते चोर, आणि आम्ही काही चोर नाही आहोत. हा, काही क्षण मागे उभे राहून ऐकत होतो, पण ते आमच्या विरुद्ध काय कारस्थानं चालली आहेत ते समजून घेण्यासाठी.
कारस्थान शिजवणारेच कारस्थान करण्याचा आरोप करतायत.
सलोनी, आत्ताशी तुला अक्कल कशाची खातात ना ते कळायला लागलंय. इतकी वाकड्यात जाऊ नकोस की जेव्हा सगळ्याची जाणीव होईल तेव्हा नजरेस नजर भिडवता येणार नाही तुला.
सायली,
Shut up!
अगं पेपरात काय ठसठशीत बातमी आली आहे. बाकी कमाल आहे सियाची, प्रसिद्धीसाठी काय वाटेल ते. आता जेव्हा ती परत येईल ना तेव्हा सगळीकडे तिची चर्चा असणार. अगं गेली 4-5 वर्ष जर तिला मिळालं नाही ना स्ट्रगल करून, ते एका छोट्या बातमीने मिळालं. ए असं बघू नकोस हा, भीती वाटते. आई जेवून घे ना.
भूक नाहीये, पोट भरलंय माझं.
अगं थोडं जेव. अगं बाकी काल जे झालं ना ते फार वाईट झालं. सख्या बहिणी पक्क्या वैरी.
खुश झाली असशील ना तू?
खूपच. अगं गेली कित्येक वर्ष मला झोप लागली नव्हती ना, काल रात्री शांत झोप लागली. तुम्ही मात्र तळमळत असाल ना. अगं अगं जेव तरी. किती वेळा सांगितलं ताटात अन्न टाकून जाऊ नका म्हणून, पण ऐकणार नाही. तर किती करायचं मी तरी, किती माया लावली त्यांना. आता काय करू आणखीन.
काय बघतेस? आई आली का? काय बोलायचं नाही?
कशी दिसतेय मी?
हां,
सांग ना, कशी दिसते?
फ्रेश दिसतेस,
बस
छान सुंदर दिसतेस.
बस.
हां बस.
अण्णांना कॉल करतोयस?
हां, अण्णांना अण्णांना कशाला मी करू कॉल? हिचा कॉल का लागत नाहीये?
कुणाला कॉल करतोयस?
सायलीला.
कोण सायली?
काय तू सायलीला विसरलीस? अगं सायली, जिच्याबरोबर मी लग्न करणार आहे.
हिमांशू,
ए इनफ हा हर्षदा, परवापासून हिमांशू हिमांशू लावलाय. बरी आहेस ना?
बरा तू आहेस ना? परवापासून बघतीये माझ्याशी तुटक तुटक वागतोयस, मला टाळतोयस. आणि ती बाई जिला तू आई म्हणतोयस सतत माझ्यावर पहारा ठेवून असते. काय चालवलंयस हे? माझा कंटाळा आलाय का तुला?
हर्षदा, स्वतःला सावर. मी केतन आहे, केतन.
गप्प बस. कोण केतन? हा, काय चालवलंयस हे?
हे मी तुला विचारलं पाहिजे, तू काय नाटक लावलंयस?
हे बघ, तू रागवलास ते मला कळतंय. तुझ्या आजाराच्या बाबत माझ्याकडनं हेळसांड झाली, पण आता मला खरंच त्याचं गांभीर्य कळतंय. पण पण म्हणून तू आता
हर्षदा, हर्षदा, शुद्धीत ये, वेडेपणा करू नकोस. मी केतन आहे, केतन. हिमांशू आता आपल्यात नाहीये, तो गेलाय.
बस झालं हिमांशू, मरायची हौस आली आहे का तुला? अरे काय सतत तेच तेच चालवलंयस? सकाळी ती बाई एका डॉक्टरकडे घेऊन गेली, तो डॉक्टरही फिरवून फिरवून तेच बोलत होता. तुम्ही वेडं करायचं ठरवलंयत का मला?
हे बघ हर्षदा, तू आता आत जा आणि आराम कर. ट्रीटमेंट सुरू झाली आहे, तू लवकरच बरी होशील. हा, जा.
तू बदललायस हिमांशू, लग्न झाल्यापासून तू बदललायस. पहिला हिमांशू, मला भेटलेला हिमांशू असा नव्हता. सतत माझी काळजी घ्यायचा. मी आजूबाजूला नसेल तर बेचैन व्हायचा.
हर्षदा, हर्षदा, शुद्धीत ये, वेडेपणा करू नकोस. मी केतन आहे, केतन.
केतन केतन केतन, सतत केतन केतन काय चालवलंयस? कोण हा केतन? केतन, केतन हे नाव मी कुठेतरी ऐकलंय.
ऐकलंय? असं काय करतेस? मी तुझ्या समोर आहे. गेले कित्येक दिवस तू आमच्याकडे आहेस. याआधी तू आमच्याकडे आलेलीस तेव्हा 1.5 एक महिना होतीस आमच्याकडे, तेव्हा आपण लग्नाचं नाटक केलेलं. आणि आताही गेले 8 दिवस आहेस तू आमच्याकडे. अरे तुला काहीच कसं आठवत नाहीये?
मला मला आठवत नाही. मी कोण आहे? मी तरी हर्षदाच आहे की भलतीच कोणीतरी आहे?
अगं हर्षदा, तू हर्षदाच आहेस. हिमांशूशी तुझं लग्न झालेलं.
झालेलं?
हो झालेलं, पण आता हिमांशू आपल्यात नाहीये. काविळीमुळे तो.
नाही नाही नाही, खोटं बोलताय तुम्ही. हिमांशू, हिमांशू, हिमांशू!
हर्षदा, हर्षदा, हर्षदा.
हां हां हां, हो हो, मी ॲड्रेस व्यवस्थित लिहून घेतलाय. मी बरोबर 9 वाजता तिथे पोहोचेन.
नाही नाही, तसे फार प्रश्न विचारणार नाहीत तुला ते. मी सगळ्याची कल्पना दिली आहे त्यांना. रिसेप्शनिस्टचा जॉब आहे.
मी तर झाडू मारायला सुद्धा तयार होती. रिसेप्शनिस्ट तर खूप मोठी पोस्ट आहे माझ्यासाठी. पण माझं काम काय असेल नक्की?
काही नाही, आले गेलेल्यांची नोंद ठेवायची, काही मेल्स करायचे, काही फोन कॉल्स घ्यायचे, बस. आणि पगार तुझं काम बघून वाढवतील ते.
तुमचे आभार कसे मानू ना तेच कळत नाहीये.
<laughs> आभार प्रदर्शनाची गरज नाही आहे. तुम्ही स्वतंत्र व्हावं, कोणावर ओझवू नये, स्पेशली त्या सुरेखासारख्या बाईवर नाहीच नाही, म्हणून मी तुमचं नाव रिकमेंड केलं.
पण माझी परिस्थिती समजून तुम्ही लगेच ॲक्शन घेतलीत ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. परत एकदा तुमचे आभार.
मी कॉल कट करतो, कारण अजून 5 मिनटं मी बोलत राहिलो ना तर तुमच्या आभाराच्या भाराखाली मी दबून जाईन. <laughs> चलो bye, good night.
Good night. काकी, गुड न्यूज. ए का काकी, गुड न्यूज. ए काकी, दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीला हात लावू नये एवढं सुद्धा कळत नाही. स्टुपिड.
पाणी देऊ?
सायली, आज काय झालं माहितीये?
काय
मला ना एक मेल आला.
काय
हो, सियाचा मेल.
सिया दीदीचा? काय म्हणून
मी ठीक आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका, मी पुन्हा परत येणार नाही.
असा मेल केला तिने? तू मला फोन का नाही केलास? मी आले असते अगं. बरं मग तू रिप्लाय काय दिलास तिला?
अगं मी बरेच मेल पाठवले पण पुन्हा एकाही मेलचा रिप्लाय आला नाही.
आज सकाळी बातमी आली आणि लगेच मागून तिचा मेल. दीदी, हे थोडं विचित्र नाही वाटत आहे का?
अगं मला काहीच कळत नाही, डोकं ना अगदी काम करेन असंच झालंय, कशातच लक्ष लागत नाहीये.
दीदी, पण ह्यात एक गोष्ट चांगली घडली आहे की सिया दीदी व्यवस्थित आहे.
आणि पेपर वाचून लगेच मेल केलाय म्हणजे रोजच्या ऍक्टिव्हिटीत ती आहे.
पण माझ्या मनात एक प्रश्न पडतोय अगं, कशाहून हा मेल तिनेच केला असेल?
म्हणजे तुला म्हणायचं की तो मेल तिने पाठवलेला नसेल? अगं पण कसं शक्य आहे? मेल ID तिचाच होता ना?
अगं हो, तिचाच होता, पण ज्या लोकांनी तिला किडनॅप केलाय त्यांना तिचा मेल हॅक करायला कितीसा वेळ लागेल, किंवा तिच्याकडनं वधवून घ्यायला कितीसा वेळ लागेल? हा,
हो ग, पण ह्याचा अर्थ दीदी त्यांच्या तावडीत असली तरी जिवंत आहे.
याचा आनंद मानायला पाहिजे ना, पण तो जमत नाहीये.
तू पोलिसांना कळवलंस का?
कळवून काय होणार आहे? ते काही हालचाल करतील असं मला वाटत नाही.
दीदी सॉरी, पण सिया दीदी मिळायची जी काय आशा जिवंत आहे ते त्यांच्याचमुळे ना, नाहीतर आपण काय करू शकतोय?
मी त्याचाच विचार करते, अजून निर्णयावर पोचलेले नाहीये.
काय करायचं ठरवलंयस तू?
त्या हरीशला भेटायचं.
काय?
हो, माझा मान सन्मान सगळा बाजूला ठेवून मी त्याला भेटणार. त्याच्या एक आर्टिकलवर जर आपल्याला सियाचा मेल येऊ शकतो तर त्यांनी हे आर्टिकल जिवंत ठेवलं तर
दोन गोष्टी होऊ शकतात.
त्यातली एक गोष्ट सिया आपल्याला मिळेल, हो ना?
नाही, एक असेल तिच्या मृत्यूची. ज्या अर्थी त्यांनी तिला ताब्यात ठेवलंय त्या अर्थी त्यांचा काहीतरी हेतू आहे आणि तो पूर्ण व्हायची वाट बघतात ते. आपल्याकडून म्हणा किंवा पोलिसांकडून फार काही हालचाल झाली नाही म्हणून तिला जिवंत ठेवण्यात त्यांना काही त्रास वाटला नसेल. पण आता आपण हालचाल सुरू केली आहे म्हटल्यावर.
तू फार भयानक बोलते सायली. तो मेल सियाने लिहिला असेल हे तू गृहीतच धरत नाहीयेस.
अगं पण मग ती समोर का येत नाही? अशी कुठली गोष्ट आहे ज्यामुळे आपण तिला नकोसे झालोय या सलोनीसारखं?
सायली,
त्या पत्रकाराची मदत नको याचं दुसरं कारण सलोनी. सलोनी जरा त्याच्या जास्तच संपर्कात येत चालली आजकाल.
आता तिने काय केलंय?
बाईंना नोकरी लावतायत ते.
काय, सलोनी नोकरी करणार आहे?
हो, आपल्यावर ओझं नको म्हणून नोकरी करायची तिला.
अगं पण ती काय काम करणार?
रिसेप्शनिस्टची पोस्ट आहे असं ऐकलंय मी.
रिसेप्शनिस्ट? ह्याच्या पुढे ज्याला जसं वाटेल तसं त्यांनी वागायचं. हां, आता बरोबरीने काही गोष्टी मी क्लिअरही करते.
यापुढे मीही मला जसं वाटेल तसंच वागणार आहे. माझ्या वागण्याने जर कोण दुखावलं गेलं तर I am really sorry. माझा नाईलाज असणार आहे तो.
काय? अगं म्हणजे?
आठवडा, एक आठवड्याची मुदत देते मी तुला. या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायची.